नमस्कार, मी प्रिया, Priya's Recipe मराठीमध्ये तुमचे मनापासून स्वागत. गौरी गणपती जवळ येत आहेत आणि यासाठी आज आपण खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत भाजणीची चकली कशी बनवायची हे पाहणार आहोत. या अगोदर आपण तांदळाच्या पिठाची, मैद्याची, मूगडाळ आणि गव्हाच्या पिठाची चकली कशी बनवायची हे पाहिले होते. त्याची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही ते बघू शकता. ही चकली अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत होते, तसेच बिलकुल पण तेल नाही पिणार. यासाठी खूप साऱ्या टिप्स मी व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. यातील मी तुम्हाला एक चकली तोडून पण दाखवते. हे बघा, चकली अगदी खुसखुशीत बनून तयार झाली आहे. आता चकली भाजणीसाठी तांदूळ कोणता वापरायचा? चकली भाजणीसाठी कधीही जुना तांदूळ वापरायचा, नवीन तांदूळ वापरायचा नाही. यामध्ये मी तुम्हाला कपाचे मेजरमेंट सांगितले आहे. तुम्ही तुमच्या घरात अवेलेबल असलेल्या कोणत्याही वाटीने मी सांगितलेल्या पद्धतीने मेजरमेंट घेऊ शकता आणि अगदी योग्य प्रमाणात मी आज तुम्हाला चकली बनवून दाखवणार आहे. तुम्ही पण माझ्या पद्धतीने जर चकली बनवली, तुमची पण चकली अगदी परफेक्ट बनवून तयार होईल. मागच्या वर्षी पण गौरी गणपतीसाठी मी खूप साऱ्या रेसिपी पोस्ट केल्या होत्या, त्याची माझ्या चॅनलवरती वेगळीच प्लेलिस्ट आहे किंवा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथे जाऊन पण त्या तुम्ही बघू शकता. चला तर मग स्टार्ट करूया आज आपल्या खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत रेसिपीला. चकली बनवण्यासाठी इथे मी इंद्रायणी तांदूळ वापरला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही तांदूळ घेऊ शकता. दोन कप तांदूळ घ्यायचा, तो तीन ते चार वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर एका गाळणीमध्ये दहा ते पंधरा मिनिट निथळत ठेवायचा. त्यातील पूर्णपणे पाणी निघून गेले की एक सुती कपडा घ्यायचा आणि त्यावरती अशा पद्धतीने तांदूळ स्प्रेड करून घ्यायचा. इथे मी एक कप चणा डाळ घेतली आहे, ती पण दोन ते तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि गाळणीमध्ये निथळत ठेवली होती. आता ती पण तांदळाच्या साईडला स्प्रेड करून घेऊ. एक कप ज्वारी घेतली होती, ती पण स्वच्छ धुवून निथळत ठेवली होती, ती पण स्प्रेड करून घेऊ. एक कप गहू घ्यायचा, तो पण तीन ते चार वेळेस स्वच्छ धुवायचा आणि निथळल्यानंतर अशा पद्धतीने स्प्रेड करून घेऊ. तसेच एक कप मूग डाळ घेतली होती, ती पण स्वच्छ पाण्याने धुवून निथळत ठेवली होती, ती पण स्प्रेड करून घेऊ. तसेच पाव कप उडीद डाळ स्वच्छ पाण्याने धुवून नंतर ती निथळत ठेवली होती, ती पण स्प्रेड करून घेऊ. हे धान्य आपल्याला रात्रभर अशाच पद्धतीने सुकवून घ्यायचे आहे किंवा तुम्ही फॅनखाली तीन ते चार तास सुकवून घेऊ शकता. आता हे धान्य मी पूर्णपणे रात्रभर सुकवून घेतले आहे आणि तुम्ही इथे बघू शकता यातील पाण्याचा अंश पण निघून गेला आहे आणि हे व्यवस्थित असे सुकले आहे. डाळ पण बघू शकता. आता आपल्याला हे सर्व धान्य भाजून घ्यायचे आहे. धान्य भाजून घेण्यासाठी इथे मी गॅसवर पॅन गरम करून घेतला आहे. आता यामध्ये सर्वप्रथम तांदूळ घालून घेऊ आणि आपल्याला हा तांदूळ दहा ते बारा मिनिट लो टू मीडियम हीटवर चांगला फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
तांदूळ भाजत असताना सतत हलवत राहायचे, त्यामुळे तांदूळ डागला पण नाही जाणार आणि तो एकसारखा व्यवस्थित असा भाजला जाईल. साधारण दहा ते बारा मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता तांदूळ चांगला फुलला आहे. आता हे एका ताटामध्ये काढून घेऊ. याच पॅनमध्ये आता ज्वारी भाजून घ्यायची आहे. ज्वारी भाजण्यासाठी पाच ते सात मिनिट लागतात. ज्वारीला हलकासा असा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. इथे साधारण सात मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता ज्वारीला हलकासा लालसर कलर आला आहे. आता हे पण तांदळावरती काढून घेऊ. आता याच पॅनमध्ये गहू भाजून घेऊ. गहू भाजले ओळखायचे कसे, तर गहू ज्यावेळेस थोडेसे उडतात ना त्यावेळेस समजून घ्यायचे गहू व्यवस्थित असा भाजला आहे. साधारण पाच ते सात मिनिट झालेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता गहू उडत आहेत. आता गहू पण यावरती काढून घेऊ. आता हे धान्य प्रत्येक वेळेस ताटामध्ये काढले की हलवून घ्यायचं. गरमीमुळे धान्याला घाम येत नाही, ही टिप्स तुम्ही इथे लक्षात ठेवा. आता याच पॅनमध्ये हरभऱ्याची डाळ घालून पाच ते सात मिनिट आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. या डाळीला हलकासा सुगंध येईपर्यंत किंवा थोडीशी लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. थोडीशी लालसर झालेली आहे. आता ही पण आपण काढून घेऊ. आता याच पॅनमध्ये मूग डाळ घालून घेऊ आणि आपल्याला लो टू मीडियम हीटवर हलकासा सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. इथे मूग डाळ पण भाजून झालेली आहे. आता ही पण मी काढून घेते. आता सर्वात शेवटी पाव कप उडीद डाळ घेतली होती, ती घालून घ्यायची आणि आपल्याला ही पण भाजून घ्यायची आहे. उडीद डाळ पण भाजून झालेली आहे, काढून घेऊ. आता याच पॅनमध्ये पाव कप साबुदाणा घेतला आहे, तो घालून घेऊ आणि आपल्याला साधारण दोन ते तीन मिनिट हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. आता साबुदाणा पण भाजून झालेला आहे, हा पण मी काढून घेते. एक कप पोहे घेतले आहेत, ते पण हलकेसे गरम होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पोहे पण जास्त भाजायचे नाहीत, हलकेसे गरम झाले की ते काढून घ्यायचे. आता इथे सर्व धान्य, पोहे आणि साबुदाणा व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. आता पूर्णपणे थंड करायचे आणि गिरणीमधून दळून आणायचे. इथे मी खमंग असे भाजणीचे पीठ गिरणीमधून दळून आणलेले आहे. आता यामध्ये सुके जिन्नस घालून घेऊ. एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, एक चमचा धनेपूड, ओवा, दोन मोठे चमचे पांढरे तीळ आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व सुके जिन्नस पिठासोबत एकजीव करून घेऊ. आता इथे मी पाच कप पीठ घेतले आहे. पीठ मोजून का घ्यायचे, आपण यामध्ये जे तेलाचे मोहन घालणार आहोत ना ते पिठावरती अवलंबून असते की किती घालायचे. पाच कप पीठ घेतले तर इथे पोहे खायचा चमचा आहे ना ते पाच चमचे तेल घ्यायचे आहे. इथे मी तेल कडकडीत गरम करून घेतले आहे, ते पिठावरती घालून घ्यायचे आणि ते हलकेसे थंड झाले की अशा पद्धतीने हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. आपण जे हे तेल घातले आहे ना ते पिठाला पूर्णपणे कोट होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते ना, अशा पद्धतीने दोन्ही हाताने आपल्याला तेल मिक्स करून घ्यायचे आहे. तेल व्यवस्थित असे मिक्स झाले की इथे मी पाणी पण कडक गरम करून घेतले आहे, म्हणजे पाण्याला अगदी उकळी नाही येऊ द्यायची. कडक गरम झाले की ते पिठामध्ये थोडे थोडे करून घालून घ्यायचे आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला ते मिक्स करायचे. पाणी गरम असल्यामुळे अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचे आहे. आणि चकलीमध्ये पाणी घालताना कधीही थोडे थोडे करून घालायचे. आपल्याला चकलीचे पीठ मळत असताना अगदी घट्टसर असे मळायचे असते आणि पाणी जर एकदम घातले तर ते सैलसर होऊ शकते आणि मग सैल जर पीठ झाले तर चकलीला काटे येणार नाहीत. यामुळे पीठ घट्टसर मळून घ्यायचे आहे. आता इथे माझा घट्टसर असा गोळा मळून झालेला आहे. आता हे दहा मिनिट रेस्ट करण्यासाठी साईडला ठेवून द्यायचे. यामुळे काय होते ना, पीठ व्यवस्थित असे मुरले जाते. आता याच्या चकल्या बनवून घेऊ. चकली बनवण्यासाठी इथे मी पितळेचा शेवगा घेतला आहे आणि या शेवग्यामुळे चकलीला काट इतके सुरेख येतात ना, आणि कितीही घट्टसर पीठ असेल तरी पण चकली बनवताना बिलकुल पण त्रास होत नाही. तुम्हाला जर हा शेवगा पाहिजे असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही ऑनलाईन परचेस करू शकतात किंवा कुठल्याही भांड्याच्या शॉपमध्ये हा तुम्हाला इझिली भेटून जाईल. तुम्ही इथे बघू शकता चकलीला काट तर किती सुरेख येत आहेत. चकली बनवत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, चकलीचे पहिले आणि शेवटचे जे टोक असते ना ते व्यवस्थित असे दाबून घ्यायचे. आपण ज्यावेळेस तेलात चकली सोडतो ना त्यावेळेस ती तेलात सुटणार नाही, यासाठी ही टिप्स तुम्ही इथे लक्षात ठेवा. आता इथे तेल गरम झालेले आहे, यामध्ये मी चकली घालून घेते. चकली तेलात सोडल्या सोडल्या अशा पद्धतीने बुडबुडे आले पाहिजेत, म्हणजे समजायचे की आपले तेल व्यवस्थित असे गरम झाले आहे. आता यामध्ये एक एक करून चकली घालून घेऊ आणि ही चकली चार ते पाच मिनिट एका साईडने फ्राय होऊ द्यायची आणि नंतरच ती पलटून दुसऱ्या साईडने आपल्याला चार ते पाच मिनिट फ्राय करून घ्यायची आहे. चकली तळत असताना ती कधीही मीडियम हीटवर तळायची, लो हीटवर तळायची नाही. लो हीटवर जर चकली तळली तर चकली तेल जास्त पिणार, ही टिप्स तुम्ही इथे लक्षात ठेवा. आणि चकली व्यवस्थित अशी फ्राय झाली ओळखायची कसे, तर आपण चकली ज्यावेळेस तेलात सोडतो त्यावेळेस ती तेलावरती तरंगते आणि काही वेळानंतर चकली ॲटोमॅटिक कढईच्या तळाशी जाऊन बसते. त्यावेळेस लक्षात घ्यायचे की चकली व्यवस्थित अशी फ्राय झाली आहे. तुम्ही इथे बघू शकता चकलीला कलर तर किती मस्त आला आहे आणि काठे पण किती सुरेख आले आहेत, अगदी परफेक्ट. अशाच पद्धतीने मी राहिलेली चकली तळून घेणार आहे. पहिली बॅच तळून झाल्यानंतर दोन मिनिट तेल गरम करून घ्यायचे आणि नंतर दुसरी बॅच घालून घ्यायची. आपण ज्यावेळेस पहिली बॅच तळून काढतो ना त्यावेळेस तेल हलकेसे थंड झालेले असते आणि ते गरम होण्यासाठी दोन मिनिट वेट करायचा आणि नंतर दुसरी बॅच घालून तळून घ्यायची. अशाच पद्धतीने मी राहिलेल्या पण चकल्या तळून घेणार आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता सर्व चकलीला काठे खूप सुरेख आले आहेत आणि तुम्हाला यातील एक चकली तोडून पण दाखवते. खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत भाजणीची चकली बनवून तयार आहे. तुम्हाला मी एक किलोच्या अचूक प्रमाणात आज ही चकली बनवायची सांगितली आहे आणि व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप साऱ्या टिप्स सांगितल्या आहेत, त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमची पण चकली इतकीच परफेक्ट बनेल. त्या अगोदर पण मी वेगवेगळ्या प्रकारच्या चकलीची रेसिपी पोस्ट केली आहे, ते पण तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर आजचा माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी यूट्यूबवर Priya's Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही ही रेसिपी गौरी गणपतीसाठी नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तुम्ही ज्यावेळेस कमेंट करता ना त्यावेळेस मला खूप आनंद होतो. तुम्ही हा माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर मग भेटूया अशा छानशा नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.